हनुमान जन्मकथा हनुमान हा भगवान श्रीरामांचा निष्ठावान सेवक हनुमान आपल्या असीम भक्ती अफाट शक्ती विनम्रता अशा अनेक गुणांस पूजला जातो हनुमानाच्या जन्माची कथा श्रीरामाच्या जन्माशी निगडित आहे हनुमानांचे वडील केसरी आणि आई अंजनी हे वानर होते अंजनी आपल्याला मूल व्हावे म्हणून महादेवाची पूजा करत होती अयोध्येचा राजा दशरथ आणि त्याच्या तीन राण्या हे सुद्धा आपल्याला मोल व्हावे म्हणून देवाची प्रार्थना करत होते त्यांनी आपल्या गुरूंच्या सांगण्याप्रमाणे पुत्र कामेष्टी यज्ञ केला या यज्ञाचा प्रसाद म्हणून तिन्ही राण्यांना देवाकडून फळ मिळाले राणी कैकईच्या हाती आलेले फळ एक घार घेऊन पळाली पण उडताना तिच्या हातून ते दिव्य फळ निसटले हेच फळ वाऱ्याने अंजनीच्या हातात येऊन पडले आजूबाजूला त्या फळाचे झाड नसताना आपोआप आपल्या हाती आलेले अंजनीने ते फळ श्रद्धेने ग्रहण केले अयोध्येत सुमित्रेने आपले फळ कैकईसोबत वाटून खाल्ले त्या दिव्य फळाच्या प्रभावाने अयोध्येत तिन्ही राण्या आणि अंजनी या सर्वांना मुले झाली केसरी व अंजनी यांना जो मुलगा झाला त्याचे नाव ठेवले मारुती मरुत म्हणजे वारा किंवा वायू वाऱ्यामुळे म्हणजेच वायुदेवाच्या शक्तीमुळे ते फळ अंजनीच्या हातात आले त्यामुळे मारुतीला वायुपुत्र असेही म्हणतात शंकराच्या कृपेने झालेला हा बलवान मारुती रुद्रावतार असल्याचीही श्रद्धा आहे मारुती अत्यंत शक्तिशाली होता एक दिवस सूर्य उगवताना त्याचे तांबडे सूर्यबिंब पाहून मारुतीला ते सुंदर पिकलेले फळं वाटले आणि त्याने सूर्याच्या दिशेने झेप घेतली त्याला अडवायला देवांचा राजा इंद्र याने आपले वज्र वापरले या वज्र प्रहाराने मारुतीच्या हनवटीला लागले आणि ती थोडी वाकडी झाली त्यामुळे मारुतीचे एक नाव हनुमान असेही पडले मारुतीची अनेक नावे बिरुदे आहेत केसरीचा मुलगा म्हणून केशरी नंदन अंजनीचा मुलगा असल्यामुळे अंजनीय वायूच्या कृपेने झाल्यामुळे वायुपुत्र बजरंग हनुमंत ही तर नावेसुद्धा आहेत श्रीराम सीता आणि लक्ष्मण वनवासात असताना सीतेला राक्षस राजा रावणाने पळवून लंकेला नेले श्रीराम लक्ष्मणाची सीतेच्या शोधात असताना हनुमानाशी भेट झाली इथून पुढे हनुमानाने सीतेचा शोध घेणे रावणाशी लढाई आणि पुढे आयुष्यभर रामाची मनापासून सेवा केली त्यामुळे सहसा जिथे रामाची मंदिरे आहेत तिथे त्यांच्या बाजूला हात जोडलेला हनुमान असतोच त्याला भक्तांचा शिरोमणी म्हटले जाते हनुमान चिरंजीव म्हणजेच अमर आहे त्यामुळे असे म्हणतात तो आजही जिवंत आहे आणि लोकांना बळ देतो जिथे जिथे रामकथा सांगितली जाते तिथे हनुमान दुसऱ्या वेशात आवर्जून जातो अशी श्रद्धा आहे हनुमानाच्या अतुलनीय बळामुळे त्याला बळाची देवता मानले जाते समर्थ रामदासांनी हनुमानाच्या म्हणजेच बळाच्या उपसनेला प्रोत्साहन देऊन प्रोत्साहन दिले विविध ठिकाणी हनुमानांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आजही कुस्तीच्या आखड्यामध्ये हनुमानांची मूर्ती सहसा असते पहिलवान हनुमानाला नमन करूनच कुस्ती खेळतात तयारी करतात चैत्र पौर्णिमेला हनुमानाची जयंती साजरी होते हनुमानाच्या मंदिरामध्ये त्यांची विशेष पूजा होते मोठ्या संख्येने लोक हनुमानाच्या दर्शनाला जातात धन्यवाद